मंडळी नमस्ते, मी Hemant Telvekar आणि Hemant Telvekar Showमध्ये मी तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज एका बातमीनं माझं लक्ष वेधून घेतलं आणि ती बातमी मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली. रॉयटर म्हणून एक वृत्तसंस्था आहे. या रॉयटर वृत्तसंस्थेमध्ये त्यांच्या पोर्टलवरती एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे आणि ती बातमी अर्थातच ती इंग्रजी आहे, पण ती बातमी थोडंसं आपलं लक्ष वेधून घेणारी बातमी आहे, म्हणून मी म्हटलं की तुमच्याशी शेअर करावी. काय बातमी? तर त्या बातमीमध्ये रॉयटरनं सांगितलेलं आहे की भारत सरकार हे स्मार्टफोन निर्माते जे कंपन्या आहेत, स्मार्टफोन निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांबरोबर ते त्या कंपन्यांवरती Source code शेअर करण्यासंदर्भामध्ये दबाव टाकतंय किंवा या स्मार्टफोन कंपन्यांनी स्मार्टफोनमधला जो Source code आहे तो शेअर करावा भारत सरकारबरोबर, याबद्दल दबाव टाकतंय, अशा प्रकारची बातमी रॉयटर्सनं दिलेली आहे. रॉयटर ही वृत्तसंस्था जगभरामध्ये एक नावाजलेली वृत्तसंस्था आहे. रॉयटर या वृत्तसंस्थेचे दाखले घेऊन खरं तर जगभरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या आपल्यापर्यंत पोचत असतात आणि त्याच वृत्तसंस्थेने ही बातमी दिलेली आहे. आणि त्या बातमीचा मथितार्थ हा आहे की भारत सरकार नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार हे स्मार्टफोन कंपन्यांवरती दबाव टाकत आहे, स्मार्टफोन कंपन्यांवरती ते प्रेशर टाकत आहेत आणि या दबावामध्ये स्मार्टफोन कंपन्यांवरती ते सक्ती करत आहेत की Source code जो आहे, कंपन्या ज्या Source code जो वापरत असतात त्या Source code हा गव्हर्नमेंटबरोबर त्यांनी शेअर करावा. खरं तर जगभरामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा दंड केला जात नाही. अगदी अमेरिकेमध्ये देखील स्मार्टफोन कंपन्यांवरती Source code शेअर करण्यासंदर्भामध्ये असा कुठल्याही प्रकारचा दबाव टाकला जात नाही आहे. गेली दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या काही वर्षामध्ये, या दोन तीन वर्षामध्ये चीनमध्ये देखील स्मार्टफोन कंपन्यांनी Source code शेअर करावा अशा प्रकारचा दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्या दबावाला देखील स्मार्टफोन कंपन्यांनी विरोध केला होता. हे का तर Source code हा खरं तर एक प्रकारचा गोपनीयतेचा भंग ठरू शकतो. Source code शेअर करणं म्हणजे गोपनीयतेचा भंग ठरू शकतो. वापरकर्त्याच्या ग त्याच्या खाजगी आयुष्यावरती त्याच्यामुळं गदा येण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळं Source code बहाल करणं म्हणजे वापरकर्त्याच्या संपूर्ण खाजगी आयुष्यावरती प्रकाश झोत टाकणं किंवा त्याचं संपूर्ण खाजगी आयुष्य धोक्यात येणं असा त्याचा अर्थ होतो. आणि अशा पद्धतीचा भारत सरकारचा प्रयत्न आहे की स्मार्टफोन कंपन्यामध्ये त्याच्यामध्ये अँड्रॉइड असतील किंवा I O S म्हणजे ॲपल ही कंपनी असेल, वेगवेगळ्या कंपन्या, मग शाओमी, ॲपल, गुगल, वेगवेगळ्या कंपन्या ज्या स्मार्टफोन निर्माण निर्माण करतात त्या सर्व कंपन्यांवरती भारत सरकार खरं तर प्रेशराईज करतोय. अशी बातमी रॉयटर या वृत्तसंस्थेनं त्यांच्या पोर्टलवरती दिलेली आहे. अर्थात तात्काळ पी I B च्या फॅक्ट चेक या हँडलनं त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती, म्हणजे पूर्वीचं ट्विटर म्हणजे आत्ताचं एक्स या हँडलवरती त्यांनी क्लिअर केलं की असं कुठल्याही प्रकारचा दबाव आम्ही स्मार्टफोन कंपन्यांवरती टाकत नाही आहोत. तात्काळ त्यांनी अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि त्याद्वारे त्यांनी ही रॉयटरची बातमी जी आहे ती त्यांनी फेटाळून लावलेली आहे आणि अशा कुठल्याही प्रकारचा दबाव आम्ही टाकत नाही आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात यानंतर मात्र आपल्या देशामध्ये या संदर्भामध्ये चर्चा चालू झालेली आहे.